सत्यासाठी आमची धडपड, MAHARASHTRA NAD NEWS MARATHI. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खल्लार जिल्हा परिषद सर्कल इच्छुक उमेदवारी मागणीसाठी सौ. लताताई राजेंद्र नागपुरे उतरल्या रिंगणात. संपूर्ण खल्लार सर्कलमध्ये राजेंद्र नागपुरे यांची ओळख. त्यांच्या सौ. लताताई राजेंद्र नागपुरे या आहेत सुपत्नी. काँग्रेस पक्षाला मागित आहेत उमेदवारी. मागील निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती पदसुद्धा भूषवलेले राजेंद्र नागपुरे. राजेंद्र नागपुरे अभ्यासू, सगळ्यांना परिचित असे एकमेव व्यक्ती. बातमी येते खल्लार सर्कल येथून. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजलेला आहे. त्या अनुषंगाने निर्वाचन आयोग कधीही आचारसंहिता लागू शकते. त्या अनुषंगाने संपूर्ण आपापल्या परीने आपापल्या पक्षाला उमेदवारी मागण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याचप्रमाणे दर्यापूर तालुक्यातील खल्लार जिल्हा परिषद सर्कलमध्ये सौ. लताताई राजेंद्र नागपुरे काँग्रेसच्या माध्यमातून उमेदवारी मागण्याच्या रिंगणात उतरलेले आहेत. संपूर्ण खल्लार सर्कलमधील राजेंद्र नागपुरे यांना कोणी ओळखत नाही अशी परिस्थिती कुठे दिसत नाही. मागील त्यांच्या कार्यकाळामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषदमध्ये ते निवडून आले होते. त्यांना समाज कल्याण सभापती पदसुद्धा भूषवले आहे. राजकारणाची चळवळ सन 1990 ते 2025. आता शेतकरी खरेदी विक्री दर्यापूर संचालक सुद्धा आहे. त्यांच्या सुपत्नी सौ. लताताई राजेंद्र नागपुरे या सेवा सहकारी संचालक मंडळ संचालक सुद्धा आहेत. तसेच संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील पदाधिकारी व यांच्याशी चांगला संवाद राजेंद्र नागपुरेंशी आहे. आज दर्यापूर तालुक्यातील राजकीय त्रिशंकू मानणारा वर्ग म्हणजे अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे व दर्यापूर काँग्रेस तालुका अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे व बाळासाहेब हिंगणीकर माजी जिल्हा परिषद आरोग्य सभापती अशा तिन्ही त्रिशंकू राजकीय क्षेत्रामधील दर्यापूर तालुक्यात वलय निर्माण केलेला आहे. असा हा राजेंद्र नागपुरे यांचा संबंध जोडलेला आहे. शेवटी पक्ष काय निर्णय घेतोय हे पहा अवघड ठरणार आहे, परंतु एवढे निश्चित राजकीय क्षेत्रामधील अभ्यासू व्यक्तिमत्व आणि ओळखीचा चेहरा सगळ्यात महत्त्वाचा असला पाहिजे. यासाठी सक्षम उमेदवार म्हणून दर्यापूर तालुक्यातील खल्लार जिल्हा परिषद सर्कलसाठी सौ. लताताई राजेंद्र नागपुरे हा चेहरा महत्त्वाचा ठरणार आहे. येणारा काळ बघण्यासारखा राहील. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कोणाला उमेदवारी देतोय? सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.